नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. एकादशी माहात्म्य, शयनी एकादशी, आषाढ शुक्ल पक्ष. धर्मराजा म्हणाला की, हे श्रीकृष्णा, मला शयनी एकादशी व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून ते सांगा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की, याबद्दल तुला एक पूर्वेतिहास सांगतो, तो नीट चित्त देऊन ऐक. पूर्वी एकदा ब्रह्मदेव आणि नारद बोलत बसले असताना ब्रह्मदेवांनी नारदाला याच एकादशी व्रताचे महात्म्य सांगण्यास सुरुवात केली. ब्रह्मदेव म्हणाले की, हे नारदा, पूर्वी या पृथ्वीवर सूर्यवंशातील मांधाता नावाचा राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी, समर्थ व धर्मनिष्ठ असा होता. प्रजेचे आपल्या पुत्राप्रमाणे पालन करत होता. त्याच्या प्रजेला दुःखाची कल्पना स्वप्नात सुद्धा येत नसे. जिकडे तिकडे सुखाचा, आनंदाचा भरपूर रंग उधळला जात असे. पण हे नारदा, दुर्दैवाने त्याच्या सुखात विष कालवले गेले. दुधात मिठाचा खडा पडला. त्याच्या राज्यात तीन वर्षापर्यंत अवर्षण पडले. पाऊस न पडल्यामुळे त्या तीन वर्षात धान्य पिकले नाही, चारा उत्पन्न झाला नाही. राजाच्या खजिन्यातले द्रव्य संपल्यामुळे तो चिंताक्रांत झाला व त्याचप्रमाणे प्रजेजवळ असलेल्या धान्याचा व चाऱ्याचा साठा संपल्यामुळे ती हवालदिल झाली. सुविचाराचा लोप होऊ लागला. दुर्बुद्धीचा उदय होऊन ती थैमान घालू लागली. एकमेकांवरचा विश्वास उडू लागला. स्वार्थाकरिता नीच कर्मे सुरू झाली. धर्माचा अधःपात होऊ लागला. याप्रमाणे चोहोकडून हाहाकार सुरू झाला. तेव्हा काही लोक राजाकडे गेले आणि त्याला म्हणाले की, हे राजा, भरपूर धनधान्य न मिळाल्यामुळे लोक स्वास्थ्यापासून ढळले. स्वास्थ्य ढळल्यामुळे धर्माधर्माचा विचार सुटला. धर्माधर्माचा विचार सुटल्यामुळे स्वकर्तव्यरूपी यज्ञ होईनासे झाले. स्वकर्तव्यरूपी यज्ञ सुटल्यामुळे देवता असंतुष्ट झाल्या. देवता असंतुष्ट झाल्यामुळे पाऊस पडेनासा झाला. पाऊस न पडल्यामुळे धान्य पिकेनासे झाले. या सर्व अधःपाताचे कारण पाऊस न पडणे हेच होय. आम्ही तुझी प्रजा आहोत, तरी ज्याच्या योगाने आम्हाला सुख होऊन आमची भरभराट होईल अशी व्यवस्था लवकर कर.
प्रजेचे ते भाषण ऐकून राजा म्हणाला की, तुम्ही जे म्हणता ते सत्य आहे. या सर्व अधःपाताचे कारण पाऊस न पडणे हेच आहे व ते तुम्ही सांगण्यापूर्वीच माझ्या ध्यानात आले आहे. यावर उपाय योजण्याकरता मी रात्रदिवस विचार आणि प्रयत्नही करीत आहे. तरी आता लवकरच तुमची या आपत्तीतून मुक्तता करीतो, काळजी करू नका. याप्रमाणे राजाचे आश्वासन मिळाल्यावर प्रजा निघून गेली. इकडे राजा घोड्यावर बसून जवळच असलेल्या अंगिरस ऋषींच्या आश्रमात गेला. अंगिरस ऋषींचे तपसामर्थ्य सूर्यासारखे प्रखर होते. ज्ञान समुद्राप्रमाणे अफाट होते. ते शांतीचे मूर्तिमंत अवतार होते. आश्रमाच्या ठिकाणी अंगिरस ऋषी बसले होते. त्या ठिकाणी राजा आला. साष्टांग नमस्कार घालून उभा राहिला आणि हात जोडून प्रार्थना करून आपल्या राज्यात अवर्षण पडून प्रजा हवालदिल झाल्याचे सांगितले व त्यावर उपायही विचारला. ऋषीने राजाला बसण्यास सांगून आपल्या जवळ घेतले आणि म्हणाले की, हे राजा, हल्ली कृतयुग आहे. कृतयुगात फक्त ब्राह्मणांनी तपश्चर्या करावी, इतरांना ती तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. असे असताना तुझ्या राज्यात एक शूद्र तपश्चर्या करीत आहे. आता जर त्याला त्या तपश्चर्येपासून परांमुख करशील तर तुझ्या राज्यात पाऊस पडून जिकडे तिकडे सौख्य नांदेल. ऋषीचे ते भाषण ऐकून राजा म्हणाला की, मी जर त्याच्या तपश्चर्येचा भंग केला तर मला दोष लागेल, करिता दुसरा एखादा उपाय सांगा. त्यावर ऋषी म्हणाले की, जर तुझ्या हातून वरील उपाय होत नसेल तर शयनी एकादशीचे व्रत कर, म्हणजे तुझ्या राज्यात पाऊस पडून भरपूर धान्य पिकेल व प्रजेची उन्नती होईल. पुढे राजाने शयनी एकादशीचे व्रत विधियुक्त केले. तेव्हा त्याच्या राज्यात पाऊस पडला, धान्य पिकले, प्रजेची सर्व बाजूने भरभराट झाली व जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. सामान्य एकादशी व्रतात एकादशी व्रत कसे करायचे हे सांगितलेले आहेच. श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, जे कोणी हे शयनी एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. आषाढ शुद्ध पक्षातील एकादशीला शयनी एकादशी म्हणतात. या आणि अशाच प्रकारच्या गोष्टींसाठी Shruti's Food-Home या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.